नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. तर बघा, आपली वर्षातली पहिली अमावस्या म्हणजे मौनी अमावस्या मंगळवारी सुरू झाली आहे रात्री सहा सात सदतीसला आणि बुधवारी सायंकाळी सहा पाचला संपणार आहे. पण आपली ही वाढती अमावस्या म्हटलं की बुधवारी, म्हणजे आज आपण ही अमावस्याचा उपाय वगैरे करणार आहे. तर बघा, अमावस्याचं नावच आहे मौनी अमावस्या, म्हणजे बघा मौनी म्हणजे मौन करण्यासाठी. तर अमावस्याच्या नावामध्येच बघा अर्थ आहे. तर ह्या अमावस्याला काय करायचं आहे, तर आपण जेवढं होईल एवढं मौन पाळायचं आहे. मौन म्हणजे आपल्याला तर शक्य नसतं मौन पाळणं, कारण आपल्याला कामं असतात, कुठं बाहेर जॉबला वगैरे जाणारे असतात, तर त्यांना मौन पाळता येत नाही. पण तुम्हाला जमलंच तर पूर्ण दिवसामध्ये बुधवारी तुम्ही थोडं का होईना, थोडं अर्धा तास का होईना तुम्ही शांत बसा, देवाचं नामस्मरण करत बसा. तेवढाही अर्धा तास तुम्ही शांत बसा, त्याचं तुम्हाला नाही का चांगलं आपल्याला पुण्य भेटत असतं किंवा आपल्यासाठी ते गोष्ट नाही का चांगली असते. तर त्यासाठी आपण काय करायचं आहे, जेव्हा आपण मौन बसणार तेव्हा तुम्ही मौन बसला की शांत बसण्याऐवजी आपण नाही का देवाचं नामस्मरण करा. तेवढ्या वेळामध्ये आपण भजन नाही का मनातल्या मनामध्ये आपण कोणतीही गोष्ट बोलावं, तुम्ही हे करू शकता. आणि बघा, मौनी अमावस्या दिवशी तुम्ही जो उपाय कराल, तर अमावस्या म्हटलं की तुम्हाला माहिती आहे आपण सगळे उपाय करत असतो. आज हळदीचं लेपन करत असतो उंबऱ्याला, नंतर आपण देवपूजा वगैरे छान करत असतो, फुलं वगैरे, त्याच्यानंतर आपण नाही का पितरांसाठीही सेवा करत असतो. अमावस्या म्हटलं की आपण पितरांसाठीही तुम्ही सेवा आवर्जून करायची आहे. तर बघा, कावळ्यालाही तुम्ही घास दही भाताचा वरती ठेवू शकता. नाही जमलं तर तुम्ही चपाती भाकरी थोडी काय का होईना तुम्ही टेरेसवरती नेऊन ठेवा. तेही आपण पितरांसाठी सेवा करायची आहे. कारण बघा, आपल्याला असा वेळ नसतो किंवा आपल्याला नाही का आपल्या या बिझी लाईफमधून होत पण नाही. तर आपल्याला अमावस्या अमावस्या दिवशी आपण आवर्जून नाही का महिन्यातून एक दिवस आपण पितरांसाठीही दिला पाहिजे व त्यांची आपण सेवा केली पाहिजे. आणि आपल्याला पितरांचा जर त्रास होत असतो, म्हणजे त्रास होत असतो आपल्या घरामध्ये कटकटी, भांडणं, रखडलेली कामं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी जर आपल्याला करायच्या असतील, आपण प्रयत्नही करत असतो, पण प्रयत्न करूनही आपली काय काय गोष्टी बघा पूर्ण होत नाहीत. तर यासाठी आपण आवर्जून नाही का तुम्ही बघितलं तरी पण तुम्हाला सांगतील पितृदोष आहे. तर तुम्ही या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आपल्याला एवढा वेळ पण नसतो सगळ्या गोष्टी नाही का. तर अमावस्या दिवशी आवर्जून थोडा वेळ काढून तुम्ही नाही का आज अमावस्या आहे तर दक्षिण दिशेला तोंड करून तुम्ही कोणत्याही नाही का दिवा लावा, पंती वगैरे लावा, घराच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून पंती लावा, त्याच्यामध्ये काळे तीळ टाका आणि तुम्ही हा आपण पितरांसाठी उपाय करत असतो. किंवा आज दुपारी बारा वाजता दुपारचं नाही का दही भात वगैरे तुम्ही टेरेसवरती ठेवा, कुठं नाही का बाहेर कावळ्यांना कावळ्यांना वगैरे खाऊ घाला. तर यामुळे काय होतं तर आपल्या पितृदोष कमी होण्यासाठी आपल्याला मदत होत असते. यामुळे आपल्या आपल्या ते घरामधील कटकटी वगैरे कमी होण्यासाठी मदत मदत होत असते. आणि हा आवर्जून बघा मौनी अमावस्याला म्हणजे तुम्ही <clears throat> मग आपल्या इथं कुंभमेळाही लागला आहे, तर कुंभमेळ्यामध्ये आपल्याला आंघोळ करणं जाणं शक्य नाही आहे. आता ज्यांना ज्यांना शक्य आहे ते लोक जातात वगैरे, पण ज्यांना शक्य नाही त्यांनी घरी नाही का आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्येही आपण गंगाजल वगैरे टाकून आंघोळ करू शकतो. तर ह्या गोष्टी कारण आजच्या दिवसाला कोणत्याही अमावस्येला पौर्णिमेला नाही का गंगा स्नान करण्याला खूप महत्त्व असतं. तुम्ही पाच नद्यामध्ये जाऊन आंघोळ करायची असते, पण ज्यांना शक्य आहे ते करतात, ज्यांना नाही शक्य ते घर बसल्या आपण गंगाजल आणतो व त्याच्या नाही का त्यामधून आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आपण आंघोळ करतो. तर ह्या गोष्टीमुळं काय होतं तर नाही का आपल्यातील मनामधील जे निगेटिव्हिटी असतात किंवा आपल्यामधील काय आपला पितृदोष वगैरे असेल किंवा आपल्या प्रत्येक गोष्टीने का आपल्या जी पितृदोषाचा म्हणा किंवा मनामधील निगेटिव्हिटी किंवा आपल्या कोणती बाहेर बाधा वगैरे असतील तर ह्या जाण्यासाठी आपल्याला मदत होत असते. त्यासाठी आवर्जून तुम्ही ह्या अमावस्या दिवशी जे उपाय असतात त्या अमावस्या दिवशी नाही का आज पूर्ण दिवस आपण हा उपाय करू शकतो. कारण अमावस्या मंगळवारी रात्री लागली आहे तर रात्रीचेही आपण उपाय कर केला तरी चालतो, पण तुम्ही आज पूर्ण दिवस वाढता दिवस असतो तो अमावस्याचा धरला जातो, तर तुम्ही आज दिवसभर हे उपाय करायचे आहे. तसेच बघा आपण अमावस्या दिवशी काय करत असतो तर बघा हा मौनी अमावस्याला जर आता बघा तुमच्या नात्यामध्ये कुणाचे तुमचे भांडणं असतील, तुम्ही एकमेकांशी बोलत नसाल, पूर्ण तुमचे रिलेशन नाही का पूर्ण नाही का बिघडले असतील किंवा तुम्ही बोलतच नाही आहे, तर ह्या ह्यासाठीही या दिवशी तुम्ही आज आवर्जून ह्या दिवशी तुम्ही उपाय करा. तर काय उपाय करायचा आहे तर तुम्ही आज भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. मौन पाळून तुम्ही भगवान विष्णूंचं कोणतेही नामस्मरण करा, पूजा करा व मनातल्या मनात तुम्ही नाही का तुमचे ज्यांच्याशी भांडण झालं आहे तुमच्या नात्यामधील आहेत आणि तुम्हाला खूप असं गिल्टी फील होते, म्हणजे तुम्हाला खूप वाईट वाटते की तुमची इच्छा आहे, तुमच्या चुकून भांडणं होतात, माणसं चुकून भांडणामध्ये रागामध्ये आपण बोल बोलून जातो काय काय गोष्टी आणि आपल्याला वाटतं नंतर की आपण असं बोलायला नाही पाहिजे होतं, म्हणजे ह्याचा अर्थ काय मौन पाळायला पाहिजे होतं आपण, म्हणजे बोलायला नाही पाहिजे होतं. तर आजही अमावस्या आवर्जून आहे, तुमच्या कोणी नात्यामध्ये असेल किंवा तुमच्या घरामध्ये असेल आणि तुम्हाला आता खूप असं म्हणजे वाईट वाटतं की मला त्याच्याशी चुकीचं मी बोललो, माझ्यामुळं ते नाही का भांडण झालं किंवा बोलणं बंद झालं आहे, तर तुम्ही आज म्हणजे आजच्या आज मौनी अमावस्याला तुम्ही भगवान विष्णूंची पूजा करून तुम्ही मनातल्या मनात तुमची जी इच्छा आहे म्हणजे तुमच्याशी ज्यांच्याशी भांडण झालं आहे त्यांचं नाव घेऊन म्हणायचं नाही का, तर तुम्ही आज हा उपाय केल्यानेही तुमची नातेसंबंध खरंच खूप चांगले होतील. तर तुम्ही आवर्जून हा उपाय तुम्ही करू शकता. तर मौनी अमावस्याला हा उपाय केल्यानंतर तुमच्यातील नातेसंबंध वगैरे चांगले होतील, तर तुम्ही नक्की करा हा. आणि तसेच बघा आज अमावस्या आहे त्यामुळं आपण <clears throat> दिवा बघा आपण दिवा लावण्याला खूप महत्त्व आहे. तर तुम्ही आज आवर्जून तुळशीमध्ये तर तुम्ही रोज आपण लावतोच, ज्यांनी नसते लावत त्यांनी आज तुळशीमध्ये तुपाचा दिवा लावा. घरामध्येही नाही का आपल्या लक्ष्मीमातांचीही पूजा करणं खूप महत्त्वाचं आहे. अमावस्येला बघा आपण दिवाळीची अमावस्या असते तर लक्ष्मीमाताची आपण पूजा करत असतो, आम दिवाळीचा लक्ष्मीपूजनही वगैरे करत असतो. तसंच जर अमावस्याला पौर्णिमेला आपण लक्ष्मीमातांची पूजा करायची आहे, तुम्ही आवर्जून आज श्रीयंत्रावरती कुंकुमार्चनही करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही लक्ष्मीमातांचं नाही का श्रीसूक्त पठण करा. सोळा वेळा जमलं तर सोळा वेळा करा. तुम्हाला जर जसं जमल अकरा वेळा जमलं तर अकरा वेळा करा किंवा एक वेळ जमलं तरीही करा. पण तुम्ही आज नाही का आवर्जून लक्ष्मीमातांची ही सेवा करायची आहे. कारण आज बघा ल आपण अमावस्याला पौर्णिमेला हा जे उपाय करत असतो लक्ष्मीमाता, त्यासाठी आपल्या घरामध्ये लक्ष्मीमाता नाही का अखंड लाभत असते, स्थिर स्थिर राहते व नाही का घरामधील आपल्या शांतता, सुख, समृद्धी नाही का होत असते. पैसा म्हणजेच लक्ष्मी नसते तर घरामधील कटकटी बंद होणं, भांडणं कमी होणं किंवा घरामध्ये सुख, शांतता, आनंद मिळणं हे सुद्धा एक लक्ष्मीच असते. तर यासाठी लक्ष्मीमातांचाही आपण आवर्जून उपाय करायचा आहे. तर ह्या अमावस्या बघा तुम्हाला जमल त्या गोष्टीचा. आणि या दिवशी बघा आपण दान करण्यालाही खूप महत्त्व असतं, कारण आपण ज्या अमावस्याला जे दान करतो ते आपल्या पितरांसाठी ते खूप चांगलं असतं. कारण आपण जे दान करेल ते त्या पितरांसाठी त्यांना ते जात असतं. तर त्यांचा नाही का म्हणजे काय काय पितरांचा खूप त्रास होत असतो, त्यांचा जीव अडकलेला असतो किंवा नाही का त्यांच्यामुळं नाही का त्यांच्या आत्म्यास त्यांच्या आत्म्यास शांती लाभण्यासाठी आपण हा नाही का दान ही करणं खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्ही आवर्जून आज म्हणजे कशाचं दान करायचं आहे व कशाचं करू नये. तर अमावस्या दिवशी आपल्या घरामधील तेल, पीठ ह्या गोष्टी आपण दान करायच्या नसतात. तर तुम्ही एखादी एखाद्या व्यक्तीला तुम्ही नाही का गरजू व्यक्तीला एखादे तुम्ही कपडे वगैरे दान करा. फक्त काळ्या कलरची सोडून कोणत्याही कलरची तुम्ही कपडे दान करू शकता. तुमच्या यथाशक्ती, तुमची जशी परिस्थिती असेल त्या परिस्थितीच्या ह्यानं तुम्ही कोणतीही गोष्ट दान करू शकता. एखादी खाण्याची गोष्ट आहे, एखाद्या मुलांना बिस्किट वगैरे किंवा काही असं नाही का दान करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही एखाद्या नाही का गरजूंना जेवायलाही घालू शकता, म्हणजे घरी बोलवून नाही का एखाद्या असतील गो असं एखाद्या दारावरती वगैरे येतात तर त्यांनाही तुम्ही जेवू वगैरे घाऊ घालू शकता. तर अशा गोष्टी केल्यानंतर अमावस्या दिवशी तुम्ही जे दान कराल ते आपल्या पितरांसाठी खूप चांगलं असतं. आणि पितरांनी आशीर्वाद दिला तर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला कोणतीच गोष्ट कमी पडणार नाही. खरंच आपल्या कुलदेवतांचा, पितरांचा जर तुमच्यावर आशीर्वाद असेल तर तुम्हाला आयुष्यामध्ये कोणतीही गोष्ट कमी पडणार नाही. तर तुम्ही आवर्जून ह्या गोष्टी करायच्या आहेत. तर बघा तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टीमधून आपल्याला नाही का ह्या सगळ्या गोष्टी भेटत असतात. काही जास्त फार काही करायचं नाही आहे. तर सर रात्री आपण दिवाही लावायचा आहे. त्याच्यानंतर ना तीळ वगैरे टाका त्याच्यामध्ये, दक्षिण दिशेला तोंड करून तुम्ही दिवा लावायचा आहे पितरांसाठी. तसेच तुम्ही आज दुपारी जमलं तर दहीभात वगैरेही टाका. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जमल तसं आपण लक्ष्मीमातांची सेवा करा. रात्री तुम्ही कापूर लवंगा त्याचाही उपाय करू शकता. कापूर लवंगा तुम्ही नाही का जाळून घरभरही तुम्ही फिरवू शकता, कारण त्यामधून आपल्या घरामधील निगेटिव्हिटी किंवा नकारात्मकता शक्ती सगळी आपली जाण्यास मदत होते. तर तुम्हाला नक्की माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.